हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंडीच्या दिवसामध्ये नाश्त्यासाठी काहीतरी पोटभरणीचं आपल्याला हवं असतं, तर त्यासाठी आज ना आपण मस्त कुरकुरीत आणि चवदार असा paper dosa कशा पद्धतीने बनवायचा हे पाहणार आहोत आणि त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर डोसा बनवण्यासाठी या इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. हा तांदूळ स्वच्छ निवडून पाकडून वगैरे आपल्याला घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये काही कचरा वगैरे असतो. तर डाळ तांदळाचं प्रमाण घेताना घरामध्ये अवेलेबल असणारा ग्लास या इथे मी वापरलेला आहे आणि या सेम ग्लासने 3 ग्लास या इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तर या इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे कोणताही ब्रँडचा जो तांदूळ असेल तर तो तुम्ही या इथे वापरू शकता, पण रेशनच्या तांदळामुळे डोसा किंवा इडली यांना उत्तम चव येते, म्हणून या इथे मी रेशनचाच तांदूळ वापरलेला आहे. तर 3 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. अशा पद्धतीचा ग्लास मी मापासाठी वापरलेला आहे. तर या तांदळामध्ये कचरा वगैरे असतो, तर आपल्याला हा कचरा घालवण्यासाठी आणि तांदळामध्ये असणारा पिठासारखा काही पार्टिकल्स असतात ते पार्टिकल्स घालवण्यासाठी हा जो तांदूळ आहे तो आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ अशा पद्धतीने चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. शक्यतो तांदूळ भिजवताना स्टीलचाच डबा वापरायचा, कारण ॲल्युमिनियम आणि जर्मनच्या डब्यामध्ये जेव्हा आपण बॅटर फर्मेंटेशनसाठी ठेवतो तर त्यावेळी त्यामध्ये ऑक्सिडेशनची क्रिया होते आणि ऑक्सिडेशन झाल्यानंतर ॲल्युमिनियम किंवा जर्मन थोडंसं पॉयझन क्रिएट करतं. त्यासाठी आपल्याला फक्त स्टीलचाच वापर या इथे करायचा आहे. त्यानंतर आपल्या डोस्याची चव वाढवण्यासाठी आणि आपल्या डोशांना छान असा कलर येण्यासाठी या इथे मी एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे या इथे आपल्याला वापरायचे आहेत. मेथी दाण्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते छान फर्मंट होतं आणि डोशांना अगदी उत्तम अशा प्रकारची चव येते. तर आपला तांदूळ भिजेल इतपत या इथे मी पाणी ॲड केलेलं आहे आणि रात्रभरासाठी डाळ आणि हे जे तांदूळ आहे ते आपण भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर त्यानंतर या इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही जी डाळ आहे ती घरगुती आहे आणि त्यावरती थोडेसे साल आहे, म्हणजे ही सालवाली उडदाची डाळ आहे. तर डोसे बनवताना आपल्या डाळीला साल आहे की नाही काहीच मॅटर करत नाही, कारण ही डाळ भिजली की त्याच्यावरची जी साल आहे ती आपोआप निघून जाते आणि थोडंसं हेल्दी आपले जे डोसे आहेत ते तयार होतात. 2 ते 3 वेळा ही जी डाळ आहे ती मी स्वच्छ अशी धुवून घेते, जेणेकरून त्यामध्ये असणारा काहीसा कचरा आणि त्याची जी साल आहे ती आपोआप निघून जाईल. यासाठी आपल्याला 1 ते 2 वेळा ही जी डाळ आहे ती धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे प्लेन पॉलिश केलेली डाळ किंवा गोटा उडीद डाळ असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. 2 ते 3 वेळा डाळ स्वच्छ अशी धुवून घेतल्यानंतर डाळ भिजेल इतपत पाणी ॲड करून रात्रभरासाठी आपल्याला ही सुद्धा डाळ तांदळासोबत भिजवून घ्यायची आहे. तर डाळ आणि तांदूळ पूर्ण रात्रभर या इथे मी भिजण्यासाठी ठेवून देणार आहे, कारण थंडीच्या दिवसामध्ये बॅटर फर्मंट होण्यासाठी जास्त टाईम लागतो. तर सकाळी या इथे डाळ आणि तांदूळ कशा पद्धतीने भिजले आहेत हे आपण चेक करूया. तर हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ छान असे भिजले गेलेले आहेत. डाळीमुळे आपल्या या पाण्याला थोडासा उग्र वास येतो, म्हणून तांदळावरचं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. त्यानंतर डाळीची जी साल आहे ती पूर्णपणे निघलेली आहे. 2 ते 3 वेळा ही जी डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेऊयात आणि त्याच्यावरती असणारी जी डाळ आहे ती आहे ते मी काढून टाकते. त्यानंतर डाळ तांदूळ वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर सुरुवातीला हरभऱ्याची डाळ आणि आपलं जे तांदूळ आहे ते थोडं थोडं पाणी ॲड करून छान फाईन अशी पेस्ट वाटून घेऊयात. तर मिक्सरचं छोटं भांडं या इथे मी वापरलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून एकदम स्मूथ अशी जी पेस्ट आहे ती पेस्ट मी या इथे वाटून घेतलेली आहे. त्यानंतर बॅटर फर्मंट करण्यासाठी एक स्टीलचा मध्यम आकाराचा डबा मी या इथे घेतलेला आहे आणि याच डब्यात बॅटर फर्मंट होण्यासाठी मी ठेवून देणार आहे. त्यानंतर सर्व जे डाळ तांदूळ आहे ते मी सेम त्याच मेथडने वाटून घेते. जर तुम्हाला यामध्ये पोहे वगैरे ॲड करायचे असतील किंवा एकाच बॅटरपासून इडली, आप्पे किंवा उत्तापम वगैरे बनवायचे असतील तर यामध्ये तुम्ही पोहे भिजवून ॲड करू शकता. सर्व डाळ तांदूळ मी अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे किंवा वाटून घेतलेलं आहे आणि हे जे बॅटर आहे ते आपण फर्मंटेशनसाठी ठेवून देणार आहोत. तर तयार केलेलं जे बॅटर आहे त्यामध्ये एअर क्रिएट होण्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीने क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एअर क्रिएट होईल आणि आपलं जे बॅटर आहे ते इझिली फर्मंट होईल. यासाठी न थांबता 1 ते 2 मिनिटांसाठी हे जे बॅटर आहे ते अशाच पद्धतीने आपण फेटून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते छान फर्मंट होईल. त्यानंतर डब्याचं झाकण लावून मस्त उबदार अशा ठिकाणी हे जे बॅटर आहे ते फर्मंट होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर 2 ते 3 तासानंतर बॅटर कशा पद्धतीने फर्मंट झालेलं आहे हे आपण पाहूयात. तर बॅटरची जी क्वांटिटी आहे ती बऱ्यापैकी वाढलेली आहे, बॅटरमध्ये फेस तयार झालेला आहे आणि छान असं हे जे बॅटर आहे ते फर्मंट झालेलं आहे. तर बॅटर पुन्हा एकदा मी अशा पद्धतीने छान हलवून घेते आणि आवश्यक तितपत बॅटर बाहेर काढून आपण याचे डोसे बनवायला घेऊयात. तर बॅटर थोडंफार रेस्ट करण्यासाठी मी ठेवून देते, तोपर्यंत आपण या इथे चटणी बनवायला घेऊयात. तर एक छोटा नारळ मी अशा पद्धतीने तो फोडून खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. भरपूर सारी कोथिंबीर आणि हिरवी मिरची या इथे मी घेतलेली आहे. तर तयार खोबऱ्याचे तुकडे मिक्सरच्या पॉटमध्ये मी काढून घेते. आपण मस्त चटकदार आणि चवदार अशी जी चटणी आहे ती बनवणार आहोत.
तर खोबऱ्याचे तुकडे मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून झाले की भरपूर सारी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या मी या इथे घेतलेल्या आहेत. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या कमी तिखट आहेत. जर तुम्हाला चटणी जास्त तिखट बनवायची असेल तर तुम्ही मिरचीचे जे प्रमाण आहे ते नक्कीच वाढवू शकता. आपल्या चटणीला उत्तम अशी चव येण्यासाठी या इथे मी 2 चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर फ्रेश असं दही आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर 2 ते 3 चमचे या इथे मी फ्रेश दही ॲड केलेलं आहे. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ असेल तर तुम्ही यामध्ये बेसन पिठाऐवजी फुटाण्याची डाळ नक्कीच वापरू शकता. त्यानंतर थोडंफार पाणी ॲड करून आपल्याला हे जे खोबरं म्हणजेच आपली जी चटणी आहे ती छान बारीकसर अशी वाटून घ्यायची आहे. म्हणजेच ती त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपण नंतर ॲडजस्ट करूयात, पण एकदम फाईन आणि बारीक अशी ही जी चटणी आहे ती आपण वाटून घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये तयार केलेली आपली जी चटणी आहे किंवा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते मी ट्रान्सफर करते आणि थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्हाला जास्त पातळ हवी असेल चटणी तर तुम्ही पातळही करू शकता आणि जास्त घट्ट हवी असेल तर घट्टही तुम्ही या इथे चटणी बनवू शकता. त्यानंतर चटणीमध्ये चवीनुसार मीठ आणि साखर मी या इथे वापरलेली आहे. त्यानंतर आपल्या चटणीला मस्त खमंग अशी तडका आपल्याला द्यायचा आहे. तर तडका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेते. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये मोहरी घालायच्या आहेत. मोहरी दाताखाली येऊन कचकच लागू नयेत यासाठी आपल्याला मोहरी व्यवस्थित फुलवून घ्यायच्या आहेत. मोहरी व्यवस्थित फुलली की त्यामध्ये जिरे आणि भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे. मस्त खमंग अशी फोडणी आपल्या तडक्या पॅनमधून आपण डायरेक्ट चटणीमध्ये ओतणार आहोत आणि मस्त खमंग अशी आपली जी चटणी आहे ती या इथे तयार होते. तर डोसा बनवण्यासाठी जेवढं मला बॅटर आवश्यक आहे तेवढं बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही या इथे बॅटरला आलेला जो कलर आहे तो पाहू शकता. बॅटर बनवताना आपण काळी म्हणजेच साल असलेली उडीद डाळ वापरलेली, पण आपल्या बॅटरला कुठंही काळा कलर आलेला नाही. पांढरी शुभ्र असंच आपलं हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती थोडीफार आपण ॲडजस्ट करून घेऊयात. थोडंफार पाणी ॲड करून बॅटर थोडंसं सैलसर मी बनवून घेते, जेणेकरून आपला जो डोसा आहे तो मस्त कुरकुरीत बनेल. थोडंफार पाणी ॲड करून आपल्याला या इथे त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून मस्त कुरकुरीत डोसे या इथे आपण तयार करणार आहोत. जेव्हा आपण इडली बनवतो तेव्हा इडलीचं बॅटर घट्ट असतं, परंतु डोशासाठी हे जे बॅटर आहे ते थोडं सैलसरच आपल्याला ठेवायचं आहे.
तर एक नॉनस्टिक पॅन मी अशा पद्धतीने गरम करून घेतलेला आहे. त्याचं जे टेम्परेचर आहे ते सुरुवातीला हायच आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मिठाचं पाणी मारून त्याचं जे टेम्परेचर आहे ते थोडंफार कमी करून घ्यायचं आणि हाय फ्लेमवरतीच हा जो डोसा आहे तो अशा पद्धतीने क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचा, जेणेकरून सर्व जे कणिक आहे किंवा मिश्रण आहे ते चमच्यासोबत येणार नाही किंवा एकाच जागी गोळा होणार नाही. म्हणून आपल्याला टेम्परेचर मेंटेन करून घेणं खूप गरजेचं आहे. एखाद मिनिटानंतर अशा पद्धतीने सर्व बाजूंनी तेल लावून आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपला डोसा मस्त कुरकुरीत असा होईल. तर यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे, कारण हरभऱ्याच्या डाळीमुळे छान कलर येतो आणि उत्तम अशी चव येते. तर डोसा अशा पद्धतीने कुरकुरीत झाला की काढून घ्यायचा आहे. डोसा साईडने थोडाफार चिटकलेला आहे, तो पहिलाच डोसा आहे त्यामुळं असं होऊ शकतं. मस्त कुरकुरीत आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. डोशाला आलेला जो कलर आहे तो इथे तुम्ही पाहू शकता, मस्त कलर येतो. हरभऱ्याच्या डाळीमुळे छान कलर येतो, तर हरभऱ्याची डाळ आपण वापरू शकतो. मस्त अशी चटणी या इथे तयार आहे. रेस्टॉरंटसारख्या चवीची चटणी या इथे तयार झालेलीच आहे. सोबत मी बटाट्याची भाजीही बनवलेली होती. तर मस्त साधी सिंपल बटाट्याची भाजी आणि कुरकुरीत असे डोसे संडेला किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्ही नाश्त्यासाठी वगैरे बनवू शकता. डोशांना आलेला कलर तुम्ही पाहू शकता, मस्त कुरकुरीत असे आपले डोसे तयार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.